पोलीस स्टेशनच्या वतीने आमच्या ASI Pange madam ह्या बोरसे मॅडमचं स्वागत करत आहेत. टाळ्या.
पुष्पा मॅडम सोनम पवार मॅडमचं स्वागत करत आहेत.
आता कसं वाटते पोलीस स्टेशनला येऊन?
आता घरच्यासारखं वाटायला.
घरच्यासारखं वाटायला का? बघा, या ताईला भीती वाटत होती म्हणून पोलीस स्टेशनला यायला. हळदी कुंकू त्याच्यासाठी ठेवले, कोणालाही भीती वाटू नये म्हणून. या या या, त्या रासकटला मॅडम आलेले आहेत बघा. हे आमच्या पोलीस स्टेशनच्या PSI Puri madam आहेत. स्टेशन पाहायला मिळालं तुम्हाला पण.
आणि विशेष म्हणजे इथे येताना धाकधूक धाकधूक होत होती पोलीस स्टेशनमध्ये, जरी आपल्याला हळदी कुंकवाला बोलावलं तरी सुद्धा.
आमचा उद्देश तोच होता की आमच्या पोलिसांबद्दलची जी तुमच्या मनात धाकधूक असते ती सगळी निघून जावी.
ती निघून जावी.
नेहमी युनिफॉर्म मध्ये बघितलेलं, आज एवढा गोड दिसायला सगळ्यांना.
Thank you. Hi, hello, नमस्कार. Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज लाईफमध्ये पहिल्यांदा पोलीस स्टेशनला साडी घालून आलेली. तर का तर आज आहे हळदी कुंकू आणि हळदी कुंकवाला मस्तपैकी ह्या पाहू शकता आमच्या बोरसे मॅडम.
हॅलो.
आणि इकडनं आमच्या पांडगेताई आणि ह्या सोनम पवारताई आणि आमच्या पुष्पा मॅडम, या इकडून पुष्पा मॅडम. आणि हळदी कुंकाचा पहिला मान मिळवलेला आहे पोलीस स्टेशनच्या. नाव सांगत आहे.
मोनिका कडे.
कडेताई यांनी. तर पाहूया आपल्या पोलीस स्टेशनला हळदी कुंकाला कोण कोण येते आणि हळदी कुंकू पोलीस स्टेशनचं कसं होतंय. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. छानपैकी पहा विठ्ठल रुक्माई आणि सुंदर असं सजवलेलं आहे आमच्या पूनम बोरसे, हे सॉरी पूनम पवार आणि भाग्यश्री बोरसे मॅडम यांनी.
तुम्ही नाव काही विसरत आहे हो?
कन्फ्यूज झालं तो, तुम्ही एवढ्या सुंदर दिसायला. नाही, मी पण थोडं करू लागले हा का.
मी लावू मॅडम?
छान, अप्रतिम आमच्या पुष्पा मॅडम. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका, आम्हाला भांडू नका. आणि आमची पानगेताई मॅचिंग मॅचिंग बटवा. हे छान वाण पण मस्त आणलेले मॅडमनी. चल आता.
काका, बाहेरून लेडीज येणार आहे.
नाश्ता घेऊन आतमध्ये येऊन नाश्ता करतो.
झाला मॅडम.
तुला धरू?
मी देते ना त्या दोघींना अगोदर.
नाही.
झालं. पोलीस स्टेशनच्या वतीने आमच्या ESI Pange madam ह्या बोरसे मॅडमचं स्वागत करत आहेत. टाळ्या. आणि आणि पुष्पा मॅडम पूनम मॅडमचं स्वागत करत आहेत. टाळ्या. त्यांना पण पाठीमागे. हां. उठा ना मॅडम, असं काय राव? आ? हे आमच्या पोलीस स्टेशनच्या PSI Puri madam येतात. चला. ह्या आमच्या चव्हाण वहिनी येतात. ह्या राठोड सरांच्या मिसेस येतात आणि हिला ओळखत असतात तरी पण सांगते, ही चव्हाण बाईची मिसेस आहे आणि त्या उगले ताई आणि ह्या माझ्या ओळखीच्या नाही पण बोरसे मॅडमच्या आणि सोनम मॅडमच्या ओळखीच्या आहेत है ना. हां, त्यांच्या फ्रेंड येतात आणि त्याच्या पाठीमागे नितीन राठोड सरांच्या मिसेस येतात. बरं, जिल्हा परिषदला म्हणजे एक पोलीस शिक्षक जोडी असं आहे त्यांचं.
कॉम्बिनेशन.
कॉम्बिनेशन, शिक्षक आणि पोलीस जोडी ती. थांबा आता सेल्फ.
हे आमच्या जानगर वहिनी, जानगर सरांच्या मिसेस आणि ह्या त्यांच्या दोघीजणी फ्रेंड आहेत.
आता कसं वाटते पोलीस स्टेशनला येऊन?
आता घरच्यासारखं वाटायला.
घरच्यासारखं वाटायला का? बघा, या ताईला भीती वाटत होती म्हणून पोलीस स्टेशनला यायला. हळदी कुंकू त्याच्यासाठी ठेवले, कोणालाही भीती वाटू नये म्हणून. या या या, त्या रासकटला मॅडम आलेल्या आहेत बघा, हाजरी मेजरच्या मिसेस आहेत त्या आणि आमच्या काकू. पोलीस स्टेशनला येऊन
मस्त, खूप छान आणि नवीन रांगोळी तर खूपच सुंदर.
हा, रांगोळी त्या देशमुख.
रांगोळी खूप छान. खरंच नवीन परंपरा.
हा.
कुंकू परंपरा, हळद.
हा.
नवीन थीम पाहायला मिळाली, खरंच खूप
पोलीस स्टेशन पाहायला मिळालं तुम्हाला पण.
आणि विशेष म्हणजे इथे येताना धाकधूक धाकधूक होत होती पोलीस स्टेशन मध्ये, जरी आपल्याला हळदी कुंकवाला बोलावलं तरी सुद्धा.
आमचा उद्देश तोच होता की आमच्या पोलिसांबद्दलची जी तुमच्या मनात धाकधूक असते ती सगळी निघून जावी.
निघून जावी.
नेहमी युनिफॉर्म मध्ये बघितलेलं, आज एवढा गोड दिसायला सगळ्यांना.
Thank you.
सर्व महिलांच्या मनातली भीती निघून गेली पोलीस स्टेशनला हळदी कुंकवाला आल्यामुळे. आणि ह्या आमच्या पोलीस कर्मचारी यांच्या मिसेस आणि त्यांच्या बाजूच्या आपल्या ढगे मॅडम आणि ह्या आपल्या पोलीस कॉलनीमधल्या आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या फॅमिली. तर सर्व महिला आल्या, त्याच्यामुळं खूप खूप छान वाटलं. आणि विशेष पोलीस कर्मचाऱ्यांच्या महिलांनासुद्धा पोलीस स्टेशन पाहायला मिळालं. आणि कारण की आत्तापर्यंत कोणीच म्हणजे पोलीस स्टेशन पाहिलं नव्हतं, तर त्यांना खूप असं आनंद होत होता त्यांच्या चेहऱ्यावर. आणि त्या असं मनातून बोलत होत्या, मॅडम खरंच तुमच्यामुळं आम्ही येऊ शकलो पोलीस स्टेशनला. ह्या पानगे मॅडम आणि त्यांची मुलगी, आणि खूप आनंदी होत्या पहा महिला. त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन आणि त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल खरंच खूप छान वाटलं म्हणजे त्यांना पण आणि आम्हाला पण त्यांना एवढं खुश होऊन पोलीस स्टेशन पाहिलेलं. आणि बोरसे मॅडमचे पण मनापासून धन्यवाद, कारण की त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी कार्यक्रम करायचं म्हणून ठरवलं आणि त्यामुळे हा कार्यक्रम झाला. आणि खरंच सर्व महिला जेवढ्या खुश होत्या, आनंदी होत्या, तेवढेच आमचे बच्चे कंपनी पण खुश होते. हा पहा प्रसाद, बोरसे मॅडमचा मुलगा आणि ती मुलगी. आणि ह्या दोन मुली तर ओळखतच असताल, आमची चुलबुल पांडे शौर्या आणि या आर्या. तर या दोघींचे मनापासून जेवढे होतील तेवढे आभार मानले पाहिजे, कारण की या दोघीमुळे आज हळदी कुंकू झालेलं.
आणि ह्या दोघींमुळे पोलीस स्टेशनला हळदी कुंकू झालं आणि खरंच मनापासून धन्यवाद. पोलीस स्टेशनच्या वतीने तुमचे आभार मानते, कारण की तुम्ही दोघी होतात म्हणून एवढ्या साऱ्या महिला येऊ शकल्या पोलीस स्टेशनला. आणि सुंदर असं गिफ्ट दिलेलं आहे.
याचं क्रेडिट तुम्हाला पण जाते बरं का, कारण तुम्ही पण खूप हेल्प केली आम्हाला.
Thank you.
आणि PI सरांच्या मिसेस आहेत ह्या, यांनी पण म्हणजे यांची संकल्पना होती की पोलीस स्टेशनला हळदी कुंकू ठेवूयात, जेणेकरून सगळ्यांची ओळख होईल.
आणि या PSI Pawar सरांच्या मिसेस येतात आणि दोघींनी पण खूप छान थीम ठेवली बघा, साड्या पण सेम सेम आहेत आणि दोघींचे विचार सेम आहेत आणि दोघी चांगल्या पक्क्या मैत्रिणी आहेत.
तुम्ही पण ऍड झाला आता त्याच्यामध्ये.
बघा, मी पण ऍड झाले म्हणल्याच्या नंतर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
पोलीस स्टेशनचं हळदी कुंकू झाल्याच्या नंतर आमच्या प्रियाताईकडे हळदी कुंकू होतं आणि तिथे आलेलो. या प्रियाताईच्या जाऊबाई आणि ह्या भाभीच्या फ्रेंड आहेत हा. आणि ह्या आपल्या इंस्टाग्रामचे छान व्हिडिओ पाहतात आणि त्यांना मी थोडं थोडं आवडते बरं. थोडं आवडते विचार.
और आप इतने अच्छे दिख रहे हो.
Thank you, thank you. आणि यांचं लुक पहा किती छान आहे, जोधा.
ये भी.
Bye bye.